विकास पाहूनच दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश, बाळासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. निपाणी भागाचा गत चार वर्षातील विकास पाहूनच दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करीत आहेत, याचे श्रेय आमदार शशिकला जोल्ले यांना जाते, असे प्रतिपादन बाळासाहेब पाटील यांनी केले. शेंडूर ते राशिंग या रस्त्याचे व ग्रामपंचायत कार्यालयाच्या कामाचा शुभारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. शेंडूर येथे शेंडूर ते राशिंग व शेंडूर ग्रामपंचायत नूतन कार्यालयाच्या बांधकामाचा शुभारंभ हाल शुगर संचालक एम पी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बाळासाहेब पाटील बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सिद्धू नरुटे, ग्रामपंचायत अध्यक्षा, निपाणी भाजपा अध्यक्ष जयवंत भाटले, प्रणव मानवी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी सागर माने म्हणाले की, संकुचित राजकारणाला फाटा देऊन आमदार जोल्ले यांनी सर्वसमावेशक राजकारण कमी व समाजकारण जास्त केले आहे. त्यामुळेच मतदारसंघात त्यांच्यावर प्रेम करणारी असंख्य जनता निर्माण झाली आहे. यावेळी जयवंत भाटले, सिद्धू नरोटे यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. प्रणव मनाली यांनी सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमाला ग्रामस्थ, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शेंडूरहून कुमार पाटील.